नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा मेडा अंतर्गत किंवा कुसुम सोलार अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. आणि ही माहिती आपल्याला काल गेल्या 2-3 दिवसापासून सोलारच्या जे वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी ॲड होत नाही आणि आपण काही तासापूर्वी जे आहे ती MSEBला कॉल केला आणि त्यांच्याशी संपर्क साधला की सर वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी ॲड होत नाही आहे, आली तर लगेच जाते. तर त्यांनी काय म्हटलं आहे ते आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये जे सकाळी व्हिडिओ आपल्या पोस्ट झाला त्याच्यावरती तुम्ही तिथे जाऊन चेक करा की आपण टोल फ्री नंबरवरती कॉल करून विचारणा केली तर त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं, तर काय म्हटलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून तुम्हाला एक अडचण येते, ती अडचण म्हणजे जे सोलारचा जे वेंडरचा कोटा आहे तो कोटा लगेच संपतोय आणि याचं कारण काय आहे तर शेतकरी बांधवांनो ते आपण MSEBच्या जे कर्मचारी आहे त्यांना विचारणा केली असं त्यांनी असं म्हटलं की सर जरा वेंडर लिस्टमध्ये सध्या कोटा संपलेला आहे आणि नवीन कोटा येण्यासाठी खूप दिवस लागू शकतात आणि 1 महिना 2 महिना असं त्यांनी काही डेट सांगितली नाही, पण ते म्हटले की वेळ लागू शकतो. तर शेतकरी बांधवांनो सध्या आता कुठलीही कंपनी उपलब्ध नाही आणि उपलब्ध लवकर होणार पण नाही, कारण जर उपलब्ध कोटा असता तर तुमच्या वेंडर लिस्टमध्ये आता कंपन्या खूप असत्या आणि सध्या कुठलीही कंपनी उपलब्ध नाही. त्याचा अर्थ समजून घ्या की आता वेंडरसुद्धा जे उपलब्ध नाहीत सोलारसाठी आणि जे एक दोन वेंडर येत आहेत ते लगेच त्यांचा कोटा फुल होतं. याचा अर्थ की शासनाकडे कुठलेही आता सध्या magel tyala solar pump योजनेअंतर्गत कुठलेही वेंडर शिल्लक राहिलेले नाहीत आणि त्यासाठी वेळ लागतोय. आणि हे जसा जे जुन्या कंपन्या आहेत त्यांचा कोटा संपल तसं एकदाच स्टॉकमध्ये कंपन्याला वर्क ऑर्डर दिल्या जातील, म्हणजेच कंपन्याला स्टॉक दिला जाईल. त्यावेळेस तुमच्या वेंडर लिस्टमध्ये 10 ते 12 कंपन्या येण्याची शक्यता आहे असं आपण त्यांच्याशी बोलण्यात त्यांनी सांगितलं. तर शेतकरी बांधवांनो टोल फ्री नंबरवरती कॉल करा, तुम्हाला पण तिथे चौकशीसाठी प्लॅटफॉर्म उघडा आहे, 24 तास तुम्ही तिथे कॉल करू शकता. त्याचा टोल फ्री नंबर पण मी तुम्हाला सांगतो, तो टोल फ्री तुम्ही नोट करून घ्या, 1800 1800 212 3435 हा टोल फ्री नंबर आहे. तुम्ही जाऊन तिथं नक्कीच कॉल करा, तुमचं आहे ती समस्या मांडण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला तिथं माहिती देण्याचा प्रयत्न करतील. तर आपण तिथे जाऊन कॉल केला, संपर्क केला तर त्यांच्याशी बोलल्यानंतर आपल्याला असं कळालं की जे सोलारचा कोटा आहे तो संपलेला आहे आणि लवकरच येईल असं ते म्हटले. पण सध्या कुठली एक म्हणजे जानेवारी एंडपासून आता 1 महिना झालं कुठली कंपनी शिल्लक नाही आली, ती एका तासामध्ये गायब झाली. तर शेतकरी बांधवांनो त्यामुळे कंपन्याकडे शासनाकडे जो कंपन्या आहेत त्या शिल्लक राहिलेल्या नाहीत आणि जो कोटा आहे तो सगळ्या कंपन्याचा कोटा फुल झालेला आहे. आणि त्या कंपन्याचा कोटा जेव्हा संपल त्यावेळेस तुम्हाला नवीन कोटा त्या कंपन्याला दिला जाईल आणि नवीन कंपन्या नवीन कॉन्ट्रॅक्ट हे शासन दुसऱ्या कंपन्याला देतच आहे, पण ती एक एकच कंपनी ते आणि शेतकरी बांधवांना तो मॅसेज पण लेट जाते, जेणेकरून त्यांना सिलेक्ट करण्यासाठी अडचण येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला टोल फ्री नंबर दिला आहे, टोल फ्री नंबरवरती कॉल करा, तिथे संपर्क करा, तुमचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करा आणि जर तिथे तुमचं समाधान झालं नाही तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट नक्कीच करा, नक्कीच तुमचे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.